नमस्कार मित्रांनो, मी Bharat More. मित्रांनो, विषय असा आहे की आपल्या वसई पूर्वेतील गाव मोजे वालीव सर्वे क्रमांक 84 तब्बल 600 गुंठेचा एक प्लॉट होता. त्या प्लॉटमध्ये 33 गाळे बांधले होते. त्यातल्या 7 गाळ्यांवर कारवाई करण्यात आली मागे एक 8 ते 10 दिवसात. त्या 7 गाळ्यांवर कारवाई केली आणि बाकीचे उरलेले कारवाई करण्यात आलेले नाही. माझ्याकडे अशी एक माहिती आली आहे, सर्वे क्रमांक 84चा जो 600 गुंठ्याचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये 400 गुंठे हे बांधकाम करण्याची परवानगी सिडकोच्या काळात देण्यात आली होती. पण त्यानंतर उर्वरित जी 200 गुंठे जागा आहे त्यातले 95 गुंठे ही गुरुचरण आहे आणि CFCसाठी काहीतरी 27 गुंठे आहे. असे विविध उपक्रमासाठी ती जागा ठेवण्यात आली होती रिझर्वेशन. पण ते महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा आजी माजी नगरसेवक, सरपंच, उपसरपंच असतील, या सर्वांनी पुढे करून तिथली जागा विकून खाल्ली. आणि माझी आता यावेळी आयुक्तांना विनंती, तपास करून चौकशी करावी की ती त्या जमिनी म्हणजे कोणी विकल्यात आणि त्यांच्याकडून आजच्या दराप्रमाणे ती किमतीच्या प्रमाणे ती वसुली करायची आणि महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत जमा करायची आणि त्याची जमा केलेली जी पावती ही महानगरपालिकेच्या आयुक्तांनी मला दाखवावी व मला एकट्यालाच नव्हे तर सर्व सर्व जनतेला दाखवावी. या प्रकरणात मी थोडंही मागे सरकणार नाही. जोपर्यंत आयुक्त याची सखोल चौकशी करून ही वसुली करत नाही तोपर्यंत मी आयुक्तांच्या मागेच आहे. ही आयुक्तांनी दखल घ्यावी आणि याची लवकरात लवकर कारवाई करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.